या गोष्टी करा आणि स्वतःवर नियंत्रण ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वतःवर नियंत्रण ठेवणे किती गरजेचे आहे, त्यामुळे आयुष्य जगणे सोपे होते. नंबर एक, जेव्हा तुम्ही प्रार्थना करत असाल त्यावेळी तुमचे मन आणि मेंदूवर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्हाला राग येईल त्यावेळी तुमचा मेंदू बोलणे आणि हातावर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्ही कोणती श्रीमंत लोक पाहता, त्यांनी कमावलेला पैसा पाहता, तेव्हा तुमची लालच आणि ईर्ष्या यावर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्ही जेवण करता यावेळी तुमच्या तोंडावर आणि पोटावर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्ही कोणाच्याही घरी त्यांना भेटायला जाल त्यावेळी तुमच्या डोळ्यावर नियंत्रण ठेवा. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळे चांगले चालू असते आणि आपण प्रगतीच्या मार्गावर असतो त्यावेळी आपल्या घमेंडीवर नियंत्रण ठेवा. जेव्हा कोणत्याही कार्यक्रमामध्ये किंवा आपल्या मित्रांबरोबर कोणत्या पार्टीत जातो त्यावेळी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारावर नियंत्रण ठेवा. जेव्हा तुम्ही ग्रुपमध्ये बसलेले असाल त्यावेळी तुमच्या वर्तणुकीवर नियंत्रण ठेवा. जेव्हा कोणी तुमच्या कामाची तुमची स्तुती करत असेल त्यावेळी तुमच्या गर्वावर नियंत्रण ठेवा. जेव्हा कोणी तुमच्याबद्दल चुकीचं बोलत असेल त्यावेळी तुमच्या भावनेवर नियंत्रण ठेवा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.